दिवसभराचे कामं आवरून आपण आता संध्याकाळी माझ्या मैत्रिणीच्या घरी चाललो आहे केळवणासाठी. तर मी आज ऑरेंज कलरची आणि पिंक कलरची साडी घातली. तर आपण निघूया. तिचं घर 16 नंबरच्या पुढे आहे, I think 15-20 मिनटं लागतात. तर ती म्हणाली की 50% माझं जेवण झालं आहे, 50 बाकी आहे, तर तू थोड्या वेळाने ये, 9:30 वाजता नंतर निघ. तोपर्यंत आपण विश्वादायाकडे जाणार आहे. ठीक आहे, आपण तिकडे भेटूया. तर आपण इथे जिक्सर घेतोय आणि ओंकार येतोय आपल्यासोबत, कारण दोघांना पण इन्व्हिटेशन दिलं आहे त्यांनी. आता विश्वदायाच्या इकडे आलो आहे, ओंकार गाडी लावतोय आणि इथे आपलं एक काम आहे, ते कंप्लीट करून मग आपल्याला तिच्याकडे जायचं आहे. तिला वेळ होणार होता थोडासा, म्हणून आपण इकडे आलो आहे आधी.
अवतार मग माझा काय?
चालायचंच. विश्वादाकडून काम कंप्लीट झाल्यावर आम्ही लगेच माझ्या मैत्रिणीच्या घरी आलो. ती आणि तिची मम्मी आणि तिचा भाऊ खूप वेळ झाला वाट बघत होतो. आणि मग जेव्हा आम्ही भेटलो, खूप दिवसांनंतर भेटलेलो, कारण ही आम्ही फक्त गरब्यामध्येच भेटतो म्हणून.
थांब थांब, उभं राहा तिथे, उभं राहा. ये, त्याला पण बोलव, त्याला पण बोलव. ये ना, ये ये ये. बसा बसा बसा.
पुरणपोळी, आळूचं फतफत.
हे बघ.
केळीच्या पानावर आहे एकदम
हा,
सुंदर.
बस बस. अनुजा.
तुमच्यासाठी काहीतरी आणलंय. पुस्तकं, मराठीचा पहिला धडा आणि पाढे पाठ करून ठेवायचे.
रडू नकोस.
दोघं पण आईकडे आलेत ना.
थांब, इकडे बघ ओमकार.
एवढं.
और भी बाकी है.
ए, बाबा, मला भूक पण नाही, शपथ. बस कर, नाही तर आधीच मी सांगू, खरं सांगू.
हा.
पुरा काढ.
हा, काढते.
मला पाहिजे तर मी
ये देख.
तुम्ही आमच्या बसा ना, एकत्र मजा येईल जेवण.
दीदीनी बनवलंय.
अरे वा.
आणि मग मस्त आम्ही जेवायला बसलो आणि मी तिला बोलली, मोबाईल एका ठिकाणी सेट कर, म्हणजे आपण सगळे कॅप्चर होऊ. आणि जेवणाचा मेनू होता, बटाट्याची भाजी होती, कोशिंबीर होती, पुऱ्या होत्या, श्रीखंड होता, अळूवडी होती, कोथिंबीर वडी होती, प्लस तिने बिर्याणी बनवलेली होती. ती खूप छान मेनू बनवलेला आणि तिने सर्व एकटीने बनवलेलं होतं आणि हे सगळं तिने जॉबवरून आल्यानंतर केलेलं होतं माझ्यासाठी. त्यासाठी तिचं खरंच thank you so much Purva.
बापरे.
असं नाही घ्यायचं, त्याच्यामध्ये घ्यायचं दोन्ही.
ओके.
असं लावून घ्यायचं.
इकडे बघ मम्मी तिच्यासोबत.
हा, बघा.
हा.
हा, पाय पडला.
असू दे बघ. आता ओपन करून बघ.
अरे. हो, वाव, ही हिची चॉईस आहे, लिहून घे, साऊथ इंडियन है ना?
हा.
ए रॉंग हा.
मला वाटलं
पहिली मला भाजी केली आहे.
ही साऊथ इंडियन हिची चॉईस मला माहिती आहे.
मला माहिती तिला अशा साड्या आवडतात. तिने काय केलं माहिती? खूप साड्या काढल्या, त्यात एक साडी इथे ठेवली.
ती आता होय.
मग ते ओ मेरे को लेने का.
मस्त आहे, खूप छान. Thank you काकी, thank you.
या बसा जावई.
चष्म्याशिवाय तू इकडे बाजूला पण दिसत नाही. इतका ब्लर दिसतो. तू हसतोय काय, काय बोलतोय काय दिसत, असं वाटतं डोळे आले मला चष्मा लावला.
तनिष, ये इकडे.
थांब, इकडे बोला. आई, तुझा हात काढ एक मिनिट.
पूर्वा, तुझा.
ओंकारचं पण औक्षण केलं आणि त्याला पण छान असं गिफ्ट दिलं. काकी आणि पूर्वाचं खरंच thank you so much. आणि आजचं केळवण तुम्हा सर्वांना कसं वाटलं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.